माऊलींचं आगमन काही क्षणामध्ये पंढरीनाथाच्या भेटीकरता या ठिकाणी होणार आहे. प्रचंड अशा भाविक भक्तांचा उत्साह गेल्या 22 दिवसापासून माऊलींसोबत चालत आलेले हे महाराष्ट्रभरामधून सगळे वारकरी आणि त्यांचा हा प्रचंड अशा प्रकारचा उत्साह आपण पाहू शकता. भूक तहान हरपून आणि भेटी लागी जीवा लागलेसे आस या उक्तीप्रमाणे प्रचंड अशा प्रकारे हा उत्साह माऊलींच्या या नामस्मरणामध्ये, गजरामध्ये या ठिकाणी होतो आहे. आणि आमचं सुद्धा सौभाग्य आहे की आज ह्या पंढरपूर नगरीमध्ये आम्ही सुद्धा या सहभागी झालेलो आहोत. बघा किती उत्साह या वारकऱ्यांमध्ये आहे. किती सुंदर या लहान लहान मुलांनी सुद्धा पंढरी परमात्म्याचे या ठिकाणी रूप धारण केलेले आहे. काय आनंद आहे, खूपच आनंद. आणि या आषाढी वारीचा पाहण्याचं सौभाग्य आम्हाला या ठिकाणी मिळते आहे. ज्ञानोबा राया माझा विठोबा राया या भजनामध्ये बघा कशा पद्धतीने पंढरपूर नगरी दुमदुमलेली आहे. हा छोटा विठ्ठलाचं रूप घेतलेला हा वारकरी आणि त्यांच्यासोबत भजनानंद या ठिकाणी सगळे वारकरी घेत आहेत. वा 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 वा, माऊली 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 माऊली.
पंढरीची वाट,
काय प्रचंड जनसमुदाय, सर्व भाविक भक्तांची या ठिकाणी असणारी गर्दी बघा आपण. जळीस्थळी काष्टी पाषाणी संपूर्ण हे वैकुंठ भुवन या संपूर्ण भाविक भक्तांच्या या श्रद्धेने आणि निष्ठेने, भक्तीच्या वातावरणाने या ठिकाणी भरून गेलेला आहे.
पाऊले चलते पंढरीची वाट.
दिंडी मागून दिंडी पालखल्यांचा, वारकऱ्यांचा हा सोहळा पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दिशेने या ठिकाणी येतो आहे. बघा किती प्रचंड उत्साह आहे, खूप आनंद आणि खूप मजा आहे.
याची डोळा आम्हालाही पाहायला मिळाला, सौभाग्य आहे.
थोड्याच वेळात माऊलींचं सुद्धा आगमन होणार आहे.